पुरा पैसा द्या म्हणा घर नाही तर नवीन घर पाडीन बांधा म्हण माले. चला ये इथं टाया बसू देणार नाही असं ना ट्रॅक्टर चालू नका द्या, ट्रॅक्टर असं ना असं राहू द्या. फुकटचं नाही आहे, मेहनतच्या पैशाचं घर बांधलेलं आहे म्हणा. असं काही मी तर फुकटचं नाही बांधून ठेवलेलं होतं तुमच्यासाठी तोडायसाठी.
नमस्कार, मी Manoj Birari, I N D T V न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहत आहोत माझ्या मागे अ, स्वच्छता विभागाचं हे ट्रॅक्टर आणि जे सी बी मशीन आहे नगरपालिका शहादाचं. या ठिकाणी स्वच्छता करून हे ट्रॅक्टर जी घाण आहे ती घाण ट्रॉलीमध्ये टाकून अ, जो कचरा जात असताना एका घरामध्ये या ठिकाणी घुसलेला आपण पाहत आहोत. लूम गल्लीतला हा परिसर आहे. शहादा नगरपालिका अंतर्गत येणाऱ्या लूम गल्लीमध्ये हे ट्रॅक्टर अ, घरामध्ये घुसलेले आहे. त्या घराचे जे मालक आहेत आपण त्यांच्यासोबत बोलूया. अ, ताई, नाव सांगा आपलं.
माझं नाव मनीषा रमेश पाटील. एवढं नुकसान झाल्यावर सुद्धा आम्ही शांतवार तुम्हाला सांगतोय, आमची जी काही नुकसान झाली ती व्यवस्थित नगरपालिकेने भरून द्यावी एवढी आमची विनंती आहे. कारण आमचे लहान मुलं आहे, आम्ही घरात असल्यावर जर मेन जो काही भीम आहे त्याला धक्का गेलेला आहे. तो.
ट्रॅक्टर या ठिकाणी घुसल्यामुळे आपण पाहत आहोत घराचं नुकसान झालेलं आहे. अ, जर जास्त आणखीन मोठ्या प्रमाणात जर हे ट्रॅक्टर अ, घुसलं असतं आतमध्ये तर अ, हे घरही पडू शकलं असतं, कारण हे बीमला त्या ठिकाणी धक्का बसलेला आपण बघत आहोत. घर आहे हे घरमालकांकडनं सांगण्यात येत आहे की लोड बेरिंगचं असल्या कारणाने या ठिकाणी धक्का बसलेला आहे आणि घराचं मोठ्या प्रमाणावर नुकसान या ठिकाणी झालेलं आपण पाहत आहोत. लायसन आहे किंवा नाही याचीही तपासणी होणे गरजेचं आहे. नगरपालिकेमध्ये अ, कोणालाही वाहन देऊन ते चालवण्याचा प्रकार खूप मोठ्या प्रमाणावर सुरू आहे आणि जे वरिष्ठ अधिकारी आहेत ते यावेळेस मूग गिळून आहेत. माझ्यासोबत नगरपालिकेचे अधिकारी आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या नेमकी घटना काय झाली आणि नुकसान नुकसानग्रस्तांना ते काय मदत करणार आहे. काय सांगाल साहेब, नाव सांगा आपलं.
कोटूलाल तावडे, नगरपालिका लिपिक.
अ, काय घटना काय घडली होती?
घटना असं झालं की बुवा ट्रॅक्टर इकडनं जात असताना से त्या रस्त्यावर उतरतीच्या भागात असल्याने तिथं शेवाळ असल्यामुळे टायर सटकल्याने त्या न होणारी घटना त्या तिथं झाली. तर बुवा ते आम्ही आता पुढे जे आले तेव्हा आम्ही रिपेरिंग करून देऊ व्यवस्थित पद्धतीने.
हं. काय देणार नुकसान? काय नुकसान झालेलं आहे?
नुकसान भरपाई रिपेरिंग करून देणार आहे आम्ही.
घर रिपेअरिंग करून देणार नाही, हे नगरपालिका देणार का ठेकेदार देणार?
नाही, ठेकेदार आहे.
ठेकेदार देणार, नगरपालिकेची काही जबाबदारी नाही.
ठेकेदार नाही नाही नाही, ठेकेदारच्या ट्रॅक्टर आहे.
संबंधित स्वच्छता जो ठेकेदार आहे, ज्याने स्वच्छतेचा ठेका घेतलेला आहे, तो हे नुकसान देणार असल्याचं या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे.
सदर घटना घडण्यासाठी कारण असलेला हा एक पोल आहे जो मध्यभागी आहे रस्त्याच्या. एम एस सी बी मार्फत हा जो पोल उभारला गेलेला आहे हा एकदम मधोमध असल्या कारणाने या ठिकाणी रस्त्यामध्ये वळण घेण्यासाठी जागा नाही आहे आणि याचाच परिणाम आज हे जे ट्रॅक्टर या ठिकाणाहून जात होतं हे ट्रॅक्टर या ठिकाणी टर्न मारताना किंवा वळण घेताना ब्रेक दाबल्यानंतर टायर सरकलं आणि ते सरळ घरामध्ये जाऊन घुसलं. मुळात नगरपालिकेतर्फे जो सिमेंटचा रस्ता तयार करण्यात आलेला आहे त्याला तीव्र उतारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि अतिशय चिकना हा रस्ता असल्या कारणाने या ठिकाणी पावसाचे प्रमाण जास्त झाल्यामुळे शेवाळ आलेला आहे. परिणामी या शेवाळावरून ब्रेक दाबल्यानंतर हे ट्रॅक्टर सरकलेलं असं सांगतायत आणि त्यामुळे या घरामध्ये हे घुसलेलं आपण बघत आहोत. लोड बेरिंगचं हे घर आहे. जर अजून जोरात जर किंवा स्पीडमध्ये जर ड्रायव्हर राहिला असता किंवा ट्रॅक्टर राहिला असतं तर ह्या घराला मोठ्या प्रमाणात अपघात झाला असता. या गल्लीतील नागरिकांनी या पोलविषयी एम एस सी बीला तक्रारी दिलेल्या आहेत, पण संबंधित विभाग अजूनही गाढ झोपेत आहे. परिणामी एक मोठा अपघात होण्याची वाट एम एस सी बी बघते का याबाबत नगरपालिकेची तेवढीच मोठी जबाबदारी होती. रस्ता तयार करताना या ठिकाणी त्यांनी हा जो पोल मधोमध येत आहे तो सरकवायला पाहिजे होता किंवा तसं संबंधित विभागाला हे कळवायला पाहिजे होतं की जेणेकरून आज हा अपघात झाला नसता.
होते त्यांचे लायसन वगैरे सुद्धा नव्हतं आणि जे काय तुम्ही वाहन पाठवलं वाहन पाठवलं ते सुद्धा परिस्थितीमध्ये नाही आहे. त्यांचे चाकं वगैरे जर व्यवस्थित नव्हते तर तुम्ही एवढ्या भर रस्त्याला पाठवायला नको. तर ही जबाबदारी जे कॉन्ट्रॅक्टदार आहे त्यांनी घ्यायला पाहिजे आणि जे काय आमची नुकसान आहे ती भरपाई करून द्या. एवढ्या रस्त्यात भर रस्त्यावरती आज काय झालं असतं याचा भरोसा नव्हता, पण भगवंताच्या ईश्वराच्या कृपेने जर व्यवस्थित आहे तर तुम्ही समजून आमची सगळी नुकसान भरपाई करा.